नमस्कार मित्रांनो, सर्वांना या ठिकाणी OOAcademy Pune आपलं सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपल्याला माहीतच आहे की या ठिकाणी मी आपल्यासाठी अंगणवाडी सुपरवायझर या पदांची जाहिरात लवकरात लवकर यावी यासाठी मी आणि बरेचसे आपल्या ज्या महिला मंडळी आहेत त्या ठिकाणी काल मुंबईला आयुक्त यांना भेटण्यासाठी गेलो होतो. तसंच महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांना सुद्धा भेटण्यासाठी गेलो होतो. त्या ठिकाणी बाल विकास विभागाचे जे सचिव आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला भेटलेले आहेत. त्यांच्याकडून आम्ही या ठिकाणी परिपूर्ण माहिती घेतलेली आहे. तर त्या माहितीच्या आधारावर बऱ्याच या ठिकाणी महिलांचा प्रश्न असणार आहे की अंगणवाडी सुपरवायझर भरती जी आहे अंतर्गत किंवा सरळ सेवा या ठिकाणी एकूण किती जागा येणार आहे. तर त्याबद्दल जे हे आहेत आपले जे मंत्री आहेत, सॉरी आपले जे आयुक्त आहेत, त्या आयुक्तांनी या ठिकाणी काय सांगितलेलं आहे तर ती माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. आपण बघू शकता या ठिकाणी आयुक्त यांना आम्ही जवळपास बऱ्याच वेळ चर्चा केलेली आहे. साधारणतः एक तास चर्चा केली. या चर्चेमध्ये आयुक्तांनी सांगितलं आहे की अंतर्गत भरतीसाठीच्या एकूण 275 जागा त्या ठिकाणी या ठिकाणी रिक्त आहेत आणि ती जी जाहिरात आहे ती लवकरच या ठिकाणी येणार आहे. शासनानं पूर्ण तयारी केलेली आहे, जेणेकरून तुम्हाला फक्त आता तुमची तयारी बाकी आहे, तुमची तयारी बाकी आहे. तर ही तयारी आपल्याला लवकरात लवकर करायची आहे. तसंच या ठिकाणी सांगायची गोष्ट म्हणजे ज्या 520 जागा या ठिकाणी येणार आहे या 520 जागेसाठी सुद्धा शासनाची तयारी चालू आहे. ती सुद्धा जाहिरात लवकरच येणार आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा 50% जागा ह्या अंतर्गत भरतीसाठी आणि 50% जागा ह्या सरळ सेवा भरतीसाठी या ठिकाणी होणार आहेत. तर या ठिकाणी 50% जागा सरळ सेवा भरतीसाठी होणार आहेत. तर त्याची तयारी आपण सुद्धा तयार करायची आहे, लक्षात ठेवा. अंतर्गत भरती 3 महिन्याच्या या ठिकाणी तुमची होऊन तुमच्या जॉईनिंग सुद्धा त्या ठिकाणी देण्याचं सरकारची या ठिकाणी इच्छा आहे. कुठल्याही क्षणी या ठिकाणी होऊ शकते. तर त्यामुळे आपण हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पाहायचा आहे. पुढच्या अपडेटसाठी हा या ठिकाणी उद्या संभाजीनगर या ठिकाणी परत आपल्या काही महिला मुख्यमंत्री आणि बालविकास मंत्री यांच्याशी भेट घेणार आहे. आपण तेथे जायचं आहे. जे या ठिकाणी संभाजीनगर येथे राहत असतील त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला त्यांचा नंबर देतो. त्या ठिकाणी गेले की तुम्हाला ती संपूर्ण माहिती भेटून जाईल. म्हणजे त्या ठिकाणी चालूच राहणार आहे हा कार्यक्रम. अशा तऱ्हेने या ठिकाणी आपल्याला लवकरात लवकर पाठपुरावा हा करावा लागणार आहे. तर या भरती संदर्भात अजून महत्त्वाचे अपडेट्स माझ्याकडे आहेत, ते अपडेट्स मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये थोडे थोडे त्या ठिकाणी देत राहणार आहे. आपण त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमचं एखादं जर अपडेट मिस झालं तर तुम्ही त्याच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. आशा करतो ही माहिती आपल्याला शेवटपर्यंत या ठिकाणी आवडली असेल. व्हिडिओला कमेंट करण्याऐवजी व्हॉट्सअप मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण अपडेट्स मी देऊ शकेल. धन्यवाद.